हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. सो तुम्हा सगळ्यांना वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही दोन वर्ष बाहेर पूजेला गेलो, म्हणजे माझ्या लग्नापासून आई जायच्या आधी बाहेर, पण मग त्यानंतर कोविड आला आणि आम्ही घरीच पूजा करायला लागलो. छोटंसं आम्ही वडाचं झाड लावलं होतं तीन पानांचं, पण तो वड आता खूप मोठा झाला आहे. आज आम्हाला घरीच वट वट पूजण्यासाठी पाच वर्ष होत आहे, हे पाचवं वर्ष आहे. सो आम्ही आता घरीच पूजा करून घेऊ. सो आम्ही कशी पूजा करतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत पाहायला मिळेल. पूजेसाठी काय काय घेतलंय मी ताटात ते तुम्हाला आधी दाखवून देते. हा तेलाचा दिवा आहे आणि हा तुपाचा दिवा, एक पंचआरती आरती करण्यासाठी. त्यानंतर आहे अगरबत्ती लावण्याचं स्टँड, साखर, तिळीचे लाडू, एक आंबा त्याला सूत गुंडाळ गुंडाळून घेतलंय, माचीस, पाण्याने भरलेला तांब्या. त्यानंतर हे आहे विड्याचं पान आणि फुलं. ही आयती आम्ही पूजा आणून घेतली. त्यानंतर आहे हे सूत वडाला गुंडाळण्यासाठी. हे आहे हळदी कुंकू, अगरबत्ती, अक्षता. एका पेल्यात दूध घेतलंय. इकडे आहे पंचामृत. अशा प्रकारे पूजेचं ताट आता रेडी आहे. आम्ही आता पूजा करून घेतो.
स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पति तदास्तु. ओम गं गणपते नमः. ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तारसि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि. चेति सायं प्रातः प्रायुजनो अपप भवति धर्मार्थ काम मोक्षश्च विदधति इदमथर्वशीर्षं मुहाव्यासति पाप्यान भवति सहस्रवर्धनात् काममुक्ते वाग्वान भवति चतुर्थ मनस जपति स विद्यवान भवति इत्यर्थवर्ण वाक्यं.
घरची पूजा करून झाली. त्यानंतर आम्ही जेवण केले. आज जेवणात होता खापरची पुरणपोळी, आंब्याचा रस, वरण भात, परत भजे, पापड, कुरडई, मटकीची भाजी, वड्यांची भाजी असा आजचा मेनू होता. इतकी भूक लागली होती की मी शूट करायचंच विसरली. पटपट जेवण करून घेतलं आणि मग मी आता बाहेर जात आहे.